नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गॅसचा तेलाचा वापर न करता उन्हाळी स्पेशल रेसिपी करत आहोत. वर्ष काय 2 वर्ष जरी ठेवला तरी अजिबात खराब होत नाही, सहज कुणीही करू शकेल इतकी सोपी पद्धत आहे. त्यासाठी मी इथे 300 ग्राम जाडे पोहे घेतले. जे पोहे आपण कांदा पोहे करण्यासाठी घेतो तेच हे पोहे आहेत. पोहे आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता पोह्याचं असं काळसर असं थोडंसं पाणी आलेलं आहे, म्हणून आपल्याला हे पोहे स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जी रेसिपी करणार आहोत ती छान पांढरी शुभ्र अशी तयार होईल. पोहे धुतल्यानंतर मी एका चाळणीमध्ये काढून घेतले, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी असेल ते निघून जाईल. खाली मी असा बाऊल ठेवलेला आहे. आपल्याला झाकण ठेवून 10 मिनिटं हे पोहे भिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. इथे आता 10 मिनिटं झालेली आहेत. आपले पोहे अगदी छान असे भिजले गेलेत. एखाद्या बाऊलमध्ये किंवा परातीमध्ये तुम्ही हे पोहे काढून घ्या. पोहे काढल्यानंतर आपल्याला हे चांगले मळून घ्यायचे. तुम्हाला जर वाटलं की पोहे एकदमच कोरडे आहेत, 1 किंवा 2 टेबलस्पून एवढंच पाणी ह्यामध्ये घाला. त्याशिवाय अजिबात जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. मी इथे आता अजिबात पाण्याचा वापर न करता हे पोह्याचं पीठ मळून घेतलं आहे. 1 चमचा मीठ घातलं आहे, तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. 1 चमचा मी इथे चिली फ्लेक्स घातलेली आहे. त्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची मिक्सरला फिरून घातली तरीसुद्धा चालेल. खलबत्त्यामध्ये कुटूनसुद्धा तुम्ही हिरवी मिरची घालू शकता तुमच्या आवडीनुसार. छोटा पाव चमचा मी इथे बेकिंग सोडा घातला आहे. एकदम छोटा पाव चमचाच मी घातलेला आहे. मीठ, चिली फ्लेक्स आणि बेकिंग सोडा आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पोह्याचं पीठ मळताना अगदी ते चांगलं रगडून मळा, अजिबात त्यामध्ये पोहा कुठेच दिसला नाही पाहिजे. छान पीठ आपल्याला एकसारखं असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही नव्याने स्वयंपाक शिकत असाल, जमत नसेल तर तुम्ही काय करा, पीठ फक्त पोह्याचं हलकं मळून घ्या. थोडं थोडं पीठ मिक्सरला छोटे छोटे गोळे करून घाला. पीठ जास्त मिक्सरला घालू नका. मिक्सरला थोडं थोडं पीठ घालून फक्त एकदाच मिक्सर फिरवा, जास्त वेळा मिक्सर अजिबात फिरवू नका. पीठ छान एकजीव असं मिक्सरला होईल. इथे आता तुम्ही बघाल अजिबात तेलाचा एक थेंबही वापर न करता मी हे पीठ मळून घेतले आणि पीठ अगदी छान एकसारखं असं मळलं गेलेलं आहे. आपल्याला ह्या पिठाचे असे पहिले गोळे करून घ्यायचे. मी इथे हा साचा घेतलाय. आपल्याला ह्या साच्याला सुद्धा तेल लावायचं नाही, तर बोटाने अगदी थोडंसं पाणी लावून घेतलंय, म्हणजे पीठ आहे ते साच्याला चिकटणार नाही. पापडी करायची जी जाळी असते ती मी घेतले, तिला सुद्धा पाण्याचा थोडासा हात लावून आपल्याला साच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आपण पोह्याची बॉबी करतोय त्याला तुम्ही पोहा फिंगर, पोहा स्टिक किंवा पोहा कुरकुरेसुद्धा बोलू शकता. जाळी मी घालून घेतले, पीठ घालून घ्यायचं आहे. पीठ घालताना आपल्याला चांगलं दाबून घालायचं आहे.
त्यामध्ये थोडीही पोकळी राहू द्यायची नाही. जराही पोकळी राहिली तर हवा शिरेल आणि व्यवस्थित आपले जे पोहा बॉबी आहेत त्या पडणार नाहीत, तुटत राहतील सारख्या पडताना. म्हणून पीठ चांगलं दाबून दाबून घालून घ्या. पीठ घालून झालंय, साचा बंद करून घ्यायचा आहे. मी इथे पॉलिथिन पेपर घालून घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला ह्या बॉबी घालायच्या आहेत. बॉबी जरी घालताना तुम्हाला सगळ्या एकत्र वाटल्या तरीसुद्धा नंतर आपल्याला त्या सहज वेगळ्या करता येतात. थोडंसं अंतर ह्यासाठी ठेवले की आपल्याला ह्या बॉबी ज्या आहेत ना थोड्या वेगळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे लवकर त्या सुकल्या जातील, एकमेकाला चिकटणार नाही. घालताना आपल्याला जास्त मोठ्या घालायच्या नाही तर लहान लहान घालून घ्यायच्या. तळल्यानंतर अगदी दुप्पट ते तिप्पट चांगल्या फुलल्या जातात. इथे तुम्ही पाहू शकता मी लहान लहानच अशा घालून घेतलेल्या आहे. तुमच्याकडे साचा नसेल तर अशी दुधाची पिशवी घ्या किंवा एखाद्या पॉलिथिन पेपरने तुम्ही असा कोन बनवून असे छोटे छोटे कुरकुरेसुद्धा तुम्ही करू शकता. जरी साचा नसेल तरीसुद्धा तुम्ही आता करू शकता. याच पोह्याच्या पिठापासून तुम्ही चकलीसुद्धा करू शकता. चकली बघा मी घालते पण अजिबात कुठेच ती मध्ये घालताना तुटत नाही. पीठ जर चांगलं मळून घेतलं असेल तर अजिबात तुमची चकली असू दे किंवा तुम्ही बॉबी जरी करत असाल तरी तुमच्या तुटणार नाही. यासाठीच मी तुम्हाला सांगितले पीठ पोह्याचं चांगलं मळून घ्या. तुम्हाला पीठ मळणं शक्य होत नसेल तर मिक्सरला थोडे थोडे पिठाचे गोळे घाला आणि एकदाच मिक्सरला फिरवून घ्या. पीठ छान एक जीव असं मळून येईल. इथे तुम्ही बघाल तर मी नंतर ह्या सुट्ट्या करून घेतलेल्या आहेत. चकल्यासुद्धा वरून सुकल्या अशा वाटल्या की आपल्याला दुसऱ्या साईडने सुकवून घ्यायच्या आहेत. मी फॅनखाली सुकवून घेतले. तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर तुम्ही उन्हातसुद्धा सुकवू शकता. इथे बघा तर आपल्या छान बॉबी ह्या सुकल्या गेलेल्या आहेत. जास्त मोठ्या असतील ना तर त्याचे तुम्ही दोन भाग करून घ्या, कारण तळल्यानंतर ह्या अजूनच मोठ्या होतात. दुप्पट ते तिप्पट अशा छान त्या फुलल्या जातात. अजिबात आपण हे पीठ मळताना तेलाचा एक थेंबही वापर केलेला नाही, त्यामुळे हे बॉबी किंवा चकल्या जरी तुम्ही केल्या तरी वर्ष काय 2 वर्ष छान टिकतात. चकल्यासुद्धा आपल्या छान सुकल्या गेलेल्या आहेत. तळण्यासाठी मात्र आपल्याला गॅसचा आणि तेलाचा उपयोग करायचा आहे, त्याशिवाय तर आपण ही खाऊ शकत नाही. मी तेल गरम करून घेतले, थोड्या थोड्या बॉबी घालायच्या आहेत. तुम्ही बघाल इथे तेलात घातल्यावरती दुप्पट ते तिप्पट अशा ह्या फुललेल्या आहेत. तळायला सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही. इथे मी तुम्हाला आता चकली तळून दाखवते. चकलीसुद्धा तुम्ही बघाल तर तेलात घातल्यावरती अगदी डबल ते टिबल अशी छान ती फुलली गेलेली आहे. आपली चकलीसुद्धा इथे तळून झाली, मी काढून घेते. तुम्हाला जर गोल चकली करायची नसेल तर तुम्ही चकलीचे स्टिकसुद्धा करू शकता. मी इथे थोडेसे तुम्हाला लांब लांब चकलीचे स्टिक करून दाखवलेत. ह्या पद्धतीमध्ये सुद्धा तुम्ही स्टिक करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीमध्ये आवडत असेल त्या पद्धतीमध्ये तुम्ही ह्या पिठापासून रेसिपी करू शकता वाळवणाची. इथे दुधाच्या पिशवीने जे आपण कुरकुरे करून घेतले होते ना ते तळून घेऊया. अजिबात साच्याचा वापर केला नाही, कोणाला समजणार सुद्धा नाही की साच्याचा वापर केला नाही. दिसायला इतके छान एक कुरकुरे असे दिसतायत. इथे आता पोह्याच्या बॉबी म्हणाल, पोह्याचे कुरकुरे.
पोह्याची पापडी, तुम्हाला जे वाटेल ते नाव तुम्ही देऊ शकता. तेही तळून झालेलं आहे. चकली बघा आपली, तळण्याच्या आधीची चकली आणि तळल्यावरती चकली आणि इथे आपले चकली स्टिकसुद्धा आणि हे आपले दुधाच्या पिशवीने केलेले कुरकुरेसुद्धा किती छान असे तळले गेलेले आहेत आणि किती छान असे फुलून आलेले आहेत. अगदी कुरकुरेसारखेच आपले हे कुरकुरे दिसत आहे. मी चकली तोडून दाखवते. तुम्ही चकलीचा आवाज ऐकला असेल, त्यावरूनच तुम्हाला समजलं असेल किती छान कुरकुरीत अशा आपल्या चकल्या तयार झाल्या आहेत. दुधाच्या पिशवीने आपण जे कुरकुरे बनवले तेही तुम्हाला तोडून दाखवले, त्याचा आवाजही तुम्ही ऐकलाच असेल. चकली स्टिकचा आवाज तुम्हाला या आवाजावरूनच समजलं असेल किती सगळे छान कुरकुरीत असं तयार झालेलं आहे. अजिबात जास्त मेहनत न घेता, तेलाचा एकही थेंब वापर न करता, गॅस न पेटवता एकाच पिठापासून आपल्याला आवडणारी रेसिपी आपण इथे करू शकतो, तेही तुम्हाला मी दाखवलेलं आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा असेच लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.